नमस्कार मंडळी, मी ज्योती तुम्हा सर्वांचं स्वागत करते शुभज्योत रेसिपीमध्ये. आज आपण बनवणार आहोत अतिशय चमचमीत अशी अंडा बिर्याणी. नेहमी आपण चिकन मटनची बिर्याणी तर करतच असतो, परंतु आज घरी अंडी होती, म्हटलं चला तुम्हाला अंड्याची बिर्याणी कशी बनवायची हे दाखवते. अतिशय सोपी रेसिपी आहे, लागणारं साहित्य आणि कृती बघूयात. सगळ्यात आधी मी इथे पाणी गरम करायला ठेवले. पाण्यामध्ये अंडी सोडून घ्यायची. इथे अंडी आपण एक दहा मिनटं फक्त शिजवून घेणार आहोत. पाणी खळखळीत उकळलं की मगच अंडी सोडायची. कधीही अंडी उकडवून घेताना थंड पाण्यामध्ये अंडी सोडायची नाहीत. पाण्यामध्ये मी एक चमचा मीठही घालून घेतलं होतं. चला, अंडी आपली उकडली जात आहेत तोपर्यंत भाज्या चिरून घेऊयात. इथे मी कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि हिरवी मिरची घेतली आहे. सगळ्यात आधी टोमॅटो छानपैकी क्यूबमध्ये चिरून घ्यायचा. त्यानंतर कांदा चिरायचा आणि कोथिंबीर चिरायची. मिरची आपण मिरचीचं एक वाटण बनवणार आहोत, त्यामुळे मिरची आपण इथे चिरून घेणार नाही आहोत. ही अंडा बिर्याणी एखाद्या चिकन मटनच्या बिर्याणीला सुद्धा मागे सारेल एवढी टेस्टी तयार होते. त्यामुळे तुम्ही जर कधी अंडा बिर्याणी ट्राय केली नसेल तर ह्या पद्धतीने एकदा अंडा बिर्याणी नक्की ट्राय करा. अतिशय सोपी आणि सुटसुटीत रेसिपी आहे. चला, इथे मी कांदा देखील उभा स्लाइसमध्ये छानपैकी चिरून घेतला आहे. त्यानंतर कोथिंबीरही बारीक चिरून घ्यायची. चला, कोथिंबीर इथे चिरून झाली. आता वाटण करून घेऊयात. वाटण्यासाठी मी इथे तीन हिरव्या मिरच्या घेतल्यात. आता मिरची तुम्ही तुम्हाला भात कितपत तिखट हवा आहे त्या प्रमाणामध्ये कमी जास्त करू शकता. इथे मी तीन हिरव्या मिरच्या, आलं, लसूण आणि खोबरं घेतलं आहे. त्यामध्येच घातली थोडीशी कोथिंबीर. आता हे सगळं आपण मिक्सरला एक दोन मिनिटं छान बारीक करून घेऊयात. छानपैकी ह्याची पेस्ट तयार करून घ्यायची, पाणी वगैरे अजिबातही घालायचं नाही. चला, वाटण आपलं तयार झाले. आता एका पॅनमध्ये मी तेल गरम केले. तेलावरती एक पाव चमचा लाल तिखट आणि एकदा चिमूटभर हळद घालायची. हे दोन्ही करपू नये म्हणून थोडीशी कोथिंबीर घालायची आणि या मसाल्यावरती आपल्याला अंडी छानपैकी तळून घ्यायचे. आता बऱ्याच वेळेला अंडी सेपरेट तळली जातात, परंतु सेपरेट तळायची काही गरज नाही. याच ज्या पॅनमध्ये आपण बिर्याणी करणार आहोत त्याच पॅनमध्ये हे थोडेसे मसाले घालायचे. फक्त मसाले घालताना तेल खूप जास्त गरम करायचं नाही, नाहीतर मसाले करपून जातील. अगदी तेल थोडंसं कोमटसर झालं की यामध्ये लगेचच लाल तिखट आणि हळद घालून घ्यायची. त्यावरती अंडी घालायची, कोथिंबीर घातली आहे आणि चिमूटभर मीठही घालायचं. आता तेलावरती ही अंडी छानपैकी फ्राय झाली की अंडी आपण आता काढून घेऊयात. चला, तर याच पॅनमध्ये आपण अजून तेल गरम करून घेऊयात. साधारण मी अजून चार चमचे तेल घेतले. तेल छानपैकी गरम झालं की तेलावरती लवंग, मिरी, दालचिनी, तमालपत्र आणि वेलची ह्याची छानपैकी फोडणी द्यायची. छान खमंग या सौदीची फोडणी बसली की यावरती घालायचा एक बारीक चिरलेला आपला कांदा, उभा पातळ असा चिरून घेतला. कांदा लवकर पचला जावा यासाठी मी थोडंसं यामध्ये मीठही घालून घेते, म्हणजे कांदा आपला लवकर शिजायला मदत होते. चला, तर छानपैकी कांदाही भाजला गेला आहे. आता यामध्ये आपण टोमॅटो घालून घेऊयात. हे सगळं साहित्य आपल्या घरामध्ये इझिली अवेलेबल असतं, त्यामुळे अगदी घरच्या घरी सहजपणे ही अंडा बिर्याणी तयार होते आणि अतिशय टेस्टी अशी तयार होते. कांदा आपला छानपैकी पसला गेला आहे. आता यामध्ये आपण टोमॅटो घालून घेऊयात. टोमॅटो देखील आपल्याला छान मौसूद होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. अगदी लो टू मिडियम गॅसवरती हे सगळ्या गोष्टी छान परतवून घ्यायच्या. गॅस कुठेही मोठा करायचा नाही. मोठ्या गॅसवरती जर तुम्ही परतवायला गेला तर हे सगळे पदार्थ आतून छान पचले जाणार नाहीत आणि त्याचा फ्लेवर छान इन्हॅन्स होणार नाही. चला, तर टोमॅटो देखील छानपैकी मी परतवून घेते.
तर यामध्ये घालूयात आपण जे वाटण केलं होतं, आलं, लसूण, हिरवी मिरची, खोबरं आणि कोथिंबिरीचं हे वाटण घालून घेऊयात. हे वाटण खूप महत्त्वाचं आहे, कारण यामुळे खूप सुंदर असा फ्लेवर आपल्या बिर्याणीला येणार आहे. चला, जेवढं वाटण केलं होतं तेवढं सगळं वाटण मी यामध्ये घालून घेतले, म्हणजे साधारण तीन चमचे हे वाटण भरलं होतं. चला आता हे देखील परत एकदा परतवून घेऊयात. खोबरं घातल्यामुळे खोबरं लगेच पॅनला लागू शकते, त्यामुळे तेलावरती एकसारखं परतवत राहून छानपैकी हा मसाला आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आता मसाले छान भाजले गेले की यामध्ये आता ड्राय मसाले घालायला घेऊयात. एक दो दीड चमचा बिर्याणी मसाला, एक चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा गरम मसाला घातला आहे. हा घरगुती गरम मसाला आहे, तुम्ही कोणताही गरम मसाला घातला तरी चालेल. चला आता ह्या देखील गोष्टी परत एकदा छान परतवून घ्यायच्यात. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता, कारण आपण वाटणामध्ये हिरवी मिरची घातली आहे, त्यामुळे तुमच्या तिखटाच्या प्रमाणामध्येच लाल तिखट घाला. त्यानंतर घालायचं यामध्ये दोन ते तीन चमचे दही. गॅस पूर्ण लो ठेवून आपण हा मसाला छान भाजून घ्यायचा आहे. दही आपल्याला ह्या मसाल्यामध्ये छान एकजीव करून घ्यायचं आहे. अगदी तेल सुटेपर्यंत दही आपल्याला परतवून घ्यायचं आहे. दही खूप जास्त आंबट घेऊ नका, अगदी मीडियम आंबट घ्या. चला आता मसाला छान परतला गेलाय, तेल छान सुटलं. आता यामध्ये घालूयात आपण तांदूळ. इथे मी एक ग्लास बासमती तांदूळ घेतलाय, म्हणजे साधारण पावशेर तांदूळ घेतलाय आणि बासमती तांदूळ मी एक अर्धा तासासाठी धुवून ठेवला होता. आता हा तांदूळ घातल्यानंतर हा मसाला छान परतवून घ्यायचा. तांदूळ घातल्यानंतर जेवढं तुम्ही छान परतवून घ्याल तेवढी तुम्हाला बिर्याणी खाताना प्रत्येक भाताच्या शितामध्ये, प्रत्येक भाताच्या दाण्यामध्ये तुम्हाला बिर्याणीचा प्रॉपर असा फ्लेवर भेटतो. छानपैकी हे परतवून घेते. तो त्याचबरोबर एका बाजूला मी पाणीही गरम करायला ठेवले. इथे मी एक ग्लास बासमती तांदूळ घेतला आहे, त्यासाठी मी दोन ग्लास पाणी गरम करायला ठेवले. बिर्याणीमध्ये आपल्याला आवर्जून गरम पाणीच घालायचं आहे. चला तांदूळ छानपैकी परतला गेला की यामध्ये आपले हे जे तीन अंडी होती, जी आपण तेलावरती अगोदरच छान फ्राय करून घेतली होती, ती अंडी यामध्ये घालून घ्यायची. त्याचबरोबर वरून कोथिंबीरही घालून घ्यायची आणि परत एकदा हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता अंडी घातल्यानंतर खूप जास्त हलवायचं नाही आहे किंवा खूप जास्त अंडी तुटतील या पद्धतीने न परतता अगदी हलक्या हाताने भात छान मिक्स करून घ्यायचा आहे. त्याचबरोबर चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. इथे मी साधारण एक दीड ते दोन चमचे खडे मीठ घालून घेतले. आता मीठ घातल्यानंतर मीठ छान ह्या तांदळामध्ये मिक्स करून घेऊयात. तुम्ही बघू शकता किती सुंदर असा हा तांदूळ परतला गेला आहे. मसाल्यांमध्ये तांदूळ छान भाजला गेल्यामुळे अतिशय चविष्ट अशी बिर्याणी तयार झाली होती. चला आता छानपैकी सगळं मिक्स झालं आहे. आता यामध्ये घालून घेऊयात आपलं पाणी. इथे मी दोन ग्लास पाणी होतं, त्यातलं अगदी थोडंसं पाणी शिल्लक ठेवले, कारण भात चांगला परतला गेला, तांदूळ छान परतला गेला की पाणी देखील थोडंसं कमीच लागतं. चला आता यामध्ये पाणी घातलं की पाणी देखील छान यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. अंडी शक्यतो तांदळाच्या अशा पद्धतीने वरती ठेवायची आणि त्यानंतर यामध्ये सगळ्यात शेवटी कसुरी मेथी घालून घ्यायची. कसुरी मेथीमुळे देखील या बिर्याणीला खूप सुंदर असा फ्लेवर येतो. चला कसुरी मेथी एक अर्धा चमचा घालून घेतली. परत एकदा हे छान मिक्स करून घेऊयात. मी अंडी आवर्जून वरती ठेवते, कारण अंडी पूर्णपणे शिजली गेलीत, फक्त आपल्याला या तांदळामध्ये ह्याला या पाण्याबरोबर एकजीव व्हावीत म्हणून यामध्ये घालून घ्यायचेत. तुम्हाला हवं असेल तर ही अंडी तुम्ही भात ज्या वेळेला शिजत येतो पूर्ण त्यावेळेला एक दहा टक्के भात शिजलेला असताना घातली तरी चालेल. आता झाकण ठेवून एक दहा मिनटं तांदूळ मी हा छान शिजवून घेतला आहे.
तुम्ही बघू शकता किती सुंदर असा हा तांदूळ आपला शिजला गेला आहे. अगदी प्रत्येक शीत ना शीत त्याचं परफेक्ट असं शिजलं गेलं होतं. नेहमी बिर्याणी करताना तांदळाबरोबर पाण्याचं प्रमाण हे अगदी प्रमाणानुसार ठेवा. एकाच दोन या प्रमाणानुसार जर तुम्ही पाणी घातलं तर परफेक्ट असा तुमचा तांदूळ शिजतो. जर तुम्ही तांदूळ छान परतवून घेतला, ज्या पद्धतीने मी परतवून घेतला होता, मग पाणी थोडंसं कमी घाला. अगदी एक ग्लास तांदळासाठी पावणे दोन ग्लास पाणी घातलं तरी परफेक्ट असं आहे. आणि जर कुकरमध्ये करणार असाल तरी तुम्ही अगदी दोन शिट्ट्यांमध्येच हा तांदूळ शिजून होतो, त्यामुळे खूप जास्त शिट्ट्याही घ्यायची गरज पडत नाही.
झटपट असा हा आपला अंडा भात तयार होतो आणि जास्त वेळही लागत
चला, इथे मी अंडा बिर्याणी छानपैकी सर्व करून घेतली आहे.
परफेक्ट अशी ही अंडा बिर्याणी तयार झाली आहे.
याच पद्धतीने तुम्ही व्हेज बिर्याणीही बनवू शकता. ज्या वेळेला आपण अंडी फ्राय करून टाकली होती त्याच वेळेला तुम्ही भाज्या देखील छानपैकी फ्राय करून घालू शकता आणि तुमची व्हेज बिर्याणी देखील तयार होईल. चला, आजची ही अंडा बिर्याणीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की. बिर्याणी बनवताना दिलेल्या सगळ्या टिप्स आणि ट्रिक्स नक्की फॉलो करा.
बिर्याणी सांगा.
अंडी फ्राय करताना, तांदूळ परतत असताना ज्या काही मी छोट्या छोट्या टिप्स सांगितल्यात त्या नक्की फॉलो करा, म्हणजे तुमची देखील बिर्याणी अगदी परफेक्ट अशी तयार होईल. चला, आत्तापर्यंत ShubhjyotRecipe आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. खाली दिलेल्या बेल आयकॉनलाही नक्की क्लिक करा, म्हणजे दररोज येणारी प्रत्येक रेसिपीचं तुम्हाला नोटिफिकेशनही भेटत राहील आणि एकही रेसिपी तुमच्याकडून मिस होणार नाही. अशाच नवनवीन रेसिपी मी नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असते. इंस्टाग्रामवरतीही आपल्या ShubhjyotRecipe या पेजला नक्की फॉलो करा. भेटूयात पुन्हा एकदा अशाच नवीन चमचमीत आणि झणझणीत रेसिपीसोबत. धन्यवाद.